नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये दिनदर्शिका याच्यावर बघितलं आहे. बेसिक त्यामध्ये शिकलो आहोत. बेसिक फार महत्त्वाचं आहे. बेसिकवरच गणितं विचारली जातात आणि बेसिकवरच आता आपण गणितं बघणार आहोत. ही स्पर्धा परीक्षेच्या परीक्षेला आलेली गणितं आहेत, ते आपण सोडूयात. पहिलं गणित आहे, दोन मेला रविवार असेल तर त्याच महिन्याच्या शेवटच्या रविवारी कोणती तारीख असेल? आता बेसिकमध्ये मी शिकवलं आहे, महिन्याच्या दोन, नऊ, सोळा, तेवीस आणि तीस या तारखांना सारखाच वार येतो. रविवार असेल तर तारीख कोणती विचारली तर तारीख काय येईल आपली? तीस तारीख येईल. दोन मै दोन मेला रविवार असेल तर त्याच महिन्याच्या शेवट शेवटची तारीख विचारली, रविवारी येणारी तारीख विचारली तर दोन, नऊ, सोळा, तेवीस आणि तीस या तारखांना सारखाच वार येतो. या तारखांना सारखाच वे वार येतो. त्यामुळे शेवटची तारीख कोणती असेल आपली? रविवारची तीस तारीख असेल. दोन, नऊ, सोळा, तेवीस आणि तीस. हा स्पर्धा परीक्षेसाठी विचारलेला प्रश्न आहे, लक्षात घ्या. बघा, दुसरा प्रश्न हा पण परीक्षेला विचारला होता. तीन सप्टेंबर दोन हजार नऊ ला गुरुवार असेल तर तीस सप्टेंबरला दोन तीस सप्टेंबर दोन हजार नऊ ला कोणता वार असेल विचारलाय. दोन हजार नऊ ला तीस सप्टेंबर दोन हजार नऊ ला कोणता वार असेल? तर आता आपल्याला पहिल्या गणितात दोन, नऊ, सोळा, तेवीस आणि तीस या तारखेला सारखेच वार असणार आहे. दोन मेला येणारा वार हा तीस तारखेला पण सारखाच असणार आहे. आता इथं तीस तीन सप्टेंबर दोन हजार नऊ ला गुरुवार असेल तर मग आपलं काय आहे बेसिक तीन, दहा, सतरा, चोवीस आणि एकतीस या तारखांना येणारे वार हे काय असणार आहेत? सारखेच असणार आहेत. म्हणून आता तीन तारखेला जर गुरुवार असेल तर एकतीस तारखेला काय असणार आहे? गुरुवारच असणार आहे. म्हणजे तीस तारखेला कोणता वार असेल तर बुधवार असेल. कोणता वार असेल? बुधवार. तीस तारखेला बुधवार असेल. तीस तारखेला बुधवार असेल, कारण तीन, दहा, सतरा, चोवीस आणि एकतीसला येणारे वार काय असणार आहेत? सारखे असणार आहेत. येणारे वार म्हणून तीस तारखेला काय असणार आहे? बुधवार असणार आहे. बघा, नऊ एप्रिल दोन हजार आठला मंगळवार होता, तर अठरा एप्रिल दोन हजार आठला कोणता वार असेल? तर आठवड्याचे किती दिवस असतात? सात दिवस असतात. मग सात नंतर नऊ हे दोन झाले, तर आपल्याला दोन दिवसांची तारीख येणारे वार किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सातला येणारे वार काय असणार आहेत? सारखे असणार आहेत. येणारे वार काय असणार आहेत? सारखे असणार आहेत. मग आता इथं आपल्याला नऊ एप्रिल दोन हजार आठला मंगळवार येतो, तर अठरा तारखेला कोणता येईल वार? गुरुवार येईल. कारण सात आणि दोन किती झाले? नऊ झाले. सात आणि दोन नऊ. मंगळवार नंतर दोन दिवस बघायचं, मंगळवार नंतर बुधवारी आणि बुधवार आणि गुरुवार, म्हणजे अठरा तारखेला कोणता वार येईल आपला? गुरुवार येईल. एकदम सोपी ट्रिक आहे, काढत बसायचं नाही, कारण येणारे वार हे काय असणार आहेत? सारखे असणार आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात या तारखांना, म्हणजे आता एक तारखे एक ते एकोणतीस, एक, आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीसला येणारे वार काय असणार? सात सात दिवसानं सारखे असणार आहेत. मग सात आणि दोन नऊ. आता सात तारखेनंतर चौदा तारखेला, एकवीस तारखेला आणि अठ्ठावीस तारखेला येणारा वार काय असणार आहे? सारखा असणार आहे. मग आठ तारखेला आठ तारखे आठ नंतर सात दिवसानं परत येणारा वार असं कमी कमी होणार, म्हणजे पहिले चार, आता अठ्ठावीस, परत किती अठ्ठावीसच्या नंतर एकतीस, तीस, दोन दिवसानं लक्षात ठेवायचं फक्त. सात आणि दोन नऊ, म्हणजे अठरा तारखेला कोणता वार येईल आपला? गुरुवार येईल. अठरा तारखेला कोणता वार येईल? गुरुवार. दोन दिवसानं पुढं. तेच जर इथं नऊ तारखेच्या ऐवजी सात तारीख असती आणि विचारलं असतं तर आपल्याला सात तारखेनंतर चौदा तारखेनं चौदा तारखेला येणारा वार सारखा असणार आहे, परत एकवीस तारखेला येणारा वार सारखाच असणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला येणारा वार सारखाच असणार आहे. आता चौदा तारखेनंतर चौदा आणि चार अठरा, मग चौदाला येणारा वार मंगळवार आणि परत मंगळवार नंतर चार दिवसानं मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, म्हणजे येणारा वार कसला असणार आहे? शनिवार असणार आहे चार दिवसानं. म्हणजे आठवड्यानुसार बघायचं, आठवड्यात किती दिवस असतात एका सात, त्यानुसार मोजायचे वार.